एका कामगारांनी सांगितले की राजेंच्या हस्तक्षेपामुळं एफ एम हॅमरले टेक्स्टाईल ही कंपनी बंद पडलेली आहे. तर या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतोय.
जे काही कंपनीची अवस्था झालेली आहे ती पूर्णपणे पालकमंत्र्यांच्यामुळे झालेली आहे. थोडी कामगार मंत्री असताना सुद्धा आणि आता पालकमंत्री असताना सुद्धा लक्ष दिलेलं नाही.
सुरुवातीला दोन हजार नऊ मध्ये विजय कांबळे आमचे मुंबईचे त्यांचं युनियन होतं, त्यानंतर त्यांना इथनं हाकलून लावलं आणि त्यानंतर जे युनियन घेतलं इथनं मुश्रीफ साहेबांनी घेतलं, त्यानंतर कंपनीची जी विल्हेवाट लागायला चालू झाली आजपर्यंत ती पूर्णतः कंपनीची बंद पडून विल्हेवाट लागली.
शेवटीला आम्ही नावेला असतो, आम्ही आम्ही राजेंच्याकडे गेलो. राजेंनी काय बोलवा नव्हता आम्हाला, मात्र आम्ही स्वतः राजेंच्याकडे गेलो. राजेंनी सपोर्ट केला आम्हाला चांगल्या प्रकारे. आणि आज जे प्रकारे न्यायालयीन प्रक्रिया असून दे, प्रत्येक गोष्ट राजेंनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
बरेच वेळेला पालकमंत्र्यांना पण प- पत्रव्यवहार केला किंवा त्यांना जाऊन भेटला, पण कोण हस्तक्षेप करायला यात तयार नव्हतं. अशा परिस्थितीत राजेसाहेबांनी आम्हाला मदत केली.
आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडेही गेलो होतो त्यावेळी, इथे ज्यावेळी कंपनीची स्थिती अशी झाली होती त्यावेळी गेलो होतो, त्यांच्याकडून ही सपोर्ट मिळाला आम्हाला अपेक्षा होती, पण ते जुने युनियन त्यांचे असल्यामुळे, ते लीडर असल्यामुळे ते मला काही माहिती देत नाही, तुमच्या कंपनीत काय आम्हाला इंटरेस्ट नाही, तुम्ही कोणाचाही सपोर्ट घ्या, असं मुश्रीफ साहेबांनी उत्तर दिलं होतं.
मी लोकशाही आहे, आपल्या देश लोकशाही चालतोय, हुकुमशाही नाही चालत. मग त्यामुळे कुणाला भिण्याची गरज नाही आहे. ज्यांनी मदत केली त्याचं नाव घ्यावं आणि ज्यांनी मदत करणार त्याचं स्पष्टपणे सांगावं मदत केली नाही. मदत केली नाही तर नाही हो साहेब, आम्ही काय खरं खोटं सांगू, आम्ही स्वतः गेलो साहेबांना दारात त्यावेळी, आम्हाला नाही मदत केली त्यांनी. मग आम्ही आता कसं नाव घेणार सांगा बरं? आम्हाला राजेने मदत केली, आम्ही ठामपणे सांगू की मदत केली आहे.
जी आमची कंपनी बंद पडलेली आहे त्या कंपनीचा जो विषय आहे तो पूर्णपणे मॅनेजमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे ह्या कंपनीची आजची परिस्थिती झालेली आहे.
बुडतेल्या जहाजमध्ये कोणी बसायला बघत नाही, पण राजेसाहेबांनी एवढा मोठा सपोर्ट आम्हाला दिला आणि त्यांच्यावर जे हे बोललं जाते की त्यांनी कंपनी बंद पडली, ह्या वर्ष झालं फक्त राजेसाहेबांचं युनियन आहे, म्हणजे राजेसाहेब आम्हाला मदत करताय. ह्याच्या आधी युनियन ह्यांचंच होतं, फक्त ह्यांच्याच युनियनमुळे ही आमच्या आज कंपनीची बिकट अवस्था आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यमान आमदार असू देत, मंत्री असू देत किंवा कोण नेते मंडळी असू देत, आमच्याकडे या बुडत्या नावाला बघण्यासाठी म्हणजे कंपनीकडे ढुकून बघण्यासुद्धा कोणी तयार नव्हते.
राजेसाहेबांनी आम्हाला दोन वर्षे भरपूर सहकार्य केले आणि त्यांच्या सहकार्यामुळेच म्हणजे कामगार इथला अजून आजपर्यंत तरी टिकून आहे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दर्शको, मी आता कोल्हापूरमधल्या कागल भागामध्ये असलेल्या five star M I D सीमध्ये उभा आहे आणि खरं तर कागलची विधानसभेची निवडणूक सुरू आहे. खरं तर तुम्हाला वाटेल की कागलची विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि मग मी कागलच्या एम I D सीमध्ये काय करतोय, तर दोन तीन दिवसापूर्वी याच भागातून कागलच्या इथल्या या एम I D सीमधून एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये एफ एम हॅमरले म्हणजे पूर्वी ओसवाल वगैरे काय म्हणत होते, त्या कंपनीमधल्या काही कर्मचाऱ्यांनी ही कंपनी समरजित राजेंनी बंद पाडली अशा पद्धतीचे काही आरोप केले, तशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल झाले. आणि मग त्यानंतर वस्तुस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, नेमकं इथं आता फाईव्ह स्टारमध्ये काय चाललंय, कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ही five star M I D C ही कागल मतदारसंघातल्या बऱ्याच तरुण मुलांसाठी किंवा बऱ्याच लोकांसाठीचं रोजगाराचं हक्काचं साधन आहे. आणि मग अशा ठिकाणचं वातावरण नेमकं काय आहे, रोजगाराची एक संधी म्हणून कोल्हापूरकडे याकडे इकडे बघतात या एम I D सीकडे. आज त्या एम I D C परिस्थिती काय आहे, नव्या कंपन्या येत आहेत का, जुन्या कंपन्यांचं काय चाललंय, कर्मचारी काय म्हणतायत, ते समाधानी आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आरोप झाला त्यामध्ये तथ्य आहे का, आणि मुश्रीफ साहेब कामगार मंत्री पालकमंत्री राहिलेल्या या भागामध्ये लोकांचं काय भलं झालंय का हे जाणून घेण्यासाठी खरं तर मी आता रेमंड चौकात माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय रेमंड चौकातल्या एका कॉर्नरमध्ये उभा आहे आणि त्या एफ एम हॅमरले कंपनीतले काही कर्मचारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया, जाणून घेऊया की नेमकी वस्तुस्थिती काय आहे. आपल्या सगळ्यांचं पहिलं तर म्हणजे व्हिडिओमध्ये स्वागत. आणि पहिलाच प्रश्न हा आहे की दोन दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये समरजित राजेंवर आरोप झाले की त्यांच्या युनियननं इथं कंपनी बंद पाडली, वस्तुस्थिती काय?
जे काही राजेसाहेबांच्यावर आता आरोप झाले ते सर्वस्वी खोटे आहेत. त्यांचा सपोर्ट एवढा आम्हाला चांगला मिळाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री असू देत, खासदार असू देत, आमदार असू देत, त्यांनी त्यांच्याकडे आम्ही सर्व ओसवालचे कामगार गेलो होतो. सगळ्यांना आम्ही विनंती केली, असा आमच्या कंपनीचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला कोणीही तेच दाद दिली नाही.
हम्म.
एवन आमचे कागलचे मंत्री साहेब आहेत त्यांनी पण दिली नाही आम्हाला.
हम्म.
मग त्यानंतर आम्ही एक शब्द टाका म्हणून राजेसाहेबांना फक्त शब्द टाकला. ह्या बंद पडलेल्या कंपनीत राजेसाहेबांनी सपोर्ट आम्हाला एवढा चा-, चांगला प्रतिसाद म्हणजे दिला आहे की आज जी परिस्थिती होती म्हणजे बुडतेल्या जहाजमध्ये कोणी बसायला बघत नाही, पण राजेसाहेबांनी एवढा मोठा सपोर्ट आम्हाला दिला आहे.
हम्म.
आणि त्यांच्यावर जे हे बोललं जाते की त्यांनी कंपनी बंद पडली, ह्या वर्ष झालं फक्त राजेसाहेबांचं युनियन आहे, म्हणजे राजेसाहेब आम्हाला मदत करताय.
हम्म.
ह्याच्या आधी युनियन ह्यांचंच होतं, फक्त ह्यांच्याच युनियनमुळे ही आमच्या आज कंपनीची बिकट अवस्था आहे.
हम्म. कधीपासून कंपनी बंद आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंद पडायला खरं कारण काय, आणि राजेंच्या अगोदर कुणाचं युनियन होतं आणि त्या काळामध्ये कामगाराचं ओके होतं?
ह्याच्या आधी युनियन हे आपल्या कागलच्या मंत्री साहेबांचं होतं, आता जे मुश्रीफ साहेबांचं म-, मद-, होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे सुरुवातीला दोन हजार नऊ मध्ये विजय कांबळे आमचे मुंबईचे त्यांचं युनियन होतं, त्यानंतर त्यांना इथनं हाकलून लावलं आणि त्यानंतर जे युनियन घेतलं इथनं मुश्रीफ साहेबांनी घेतलं, त्यानंतर कंपनीची जी विल्हेवाट लागायला चालू झाली आजपर्यंत ती पूर्णतः कंपनीची बंद पडून विल्हेवाट लागली.
हम्म. हम्म.
त्यानंतर आम्ही राजेसाहेबांच्याकडे गेलो, राजेसाहेबांनी आम्हाला
कंपनी राजेंकडे जायच्या आधी तुम्ही बंद पडली होती का अगोदरच बंद पडली?
नाही नाही बंद पडलीच होती, तशी काय चालूच नव्हती ती.
हम्म.
ती व्हेंटिलेटर लेवलला म्हटलं तर तुम्ही चाल, काय प्रॉब्लेम येणार नाही.
काय कारण होती चांगली कंपनी असं होण्यापाठीमागे?
बंडखोरी, मजाव या गोष्टी आहेच की तिथं सगळ्यांना दबाव टाकणे, प्रेशर आणणे, असं सगळ्या गोष्टी चालू राहिलं.
हा. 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 तिथं होतं का त्या मागच्या युनियन मध्ये कर्मचाऱ्यांना ओके सगळं मिळत होतं का? काय सगळं असं?
काही मिळालं नाही. आमचा दोन हजार करार, दोन हजार सोळाचा करार आता गेली आम्ही पंधरा वर्ष काम करतोय, पंधरा हजार पगार आहे आम्हाला.
हा.
बाकीच्या रेमंड म्हणा किंवा बाकीच्या कंपनीमध्ये म्हणा पन्नास हजार पगार आहेत आणि आम्ही अजून पंधरा वर्ष पंधरा हजारावर राहावं लागलो.
हा.
त्या ही आमची वाईट परिस्थिती आहे आता. दोन हजार सोळाचा करार आमचा झाला नाही, दोन हजार एकोणचा करार झाला नाही.
हम्म. त्यावेळेला राजे तिथं होते का हस्तक्षेप करायला?
नाही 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 हस्तक्षेप राजेंनी फक्त आता दोन हजार बावीस तेवीस मध्ये घेतलाय, नाहीतर ह्या आधी राजेने हस्तक्षेप तुझा घेतला नव्हता त्या गोष्टीला.
हा. कसं काय दोनशे तेवीस ला कसे काय आले राजे तिथं हस्तक्षेप करायला?
ते पण आम्ही कामगार लोक त्यांच्यापाशी गेलो म्हणून ते आले, त्यांनी सपोर्ट केला म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
नाही त्यांनी जर सपोर्ट केला नसता तर आज कामगार मेला असता, तसाही मेलाही जाता.
हम्म. हम्म.
पण आता म्हणजे कसं आहे, सुखी तर आहे, म्हणजे पाठीमागे जे काही म्हणजे आपल्या भक्कम सपोर्ट एवढा मोठा चांगला आहे की सगळ्या गोष्टीकडनं आम्ही अडकून ठेवले.
हं.
कायदेशीर बाजू म्हणा किंवा सगळ्या गोष्टींना आम्ही आता सेफ आहे.
नमस्ते, तुम्ही कर्मचारी का?
होय, कर्मचारी.
काय परिस्थिती आहे? परवा आरोप झाले राजनवर तिथं की बंद पडली म्हणून, काय वस्तू?
नाही नाही, हे चुकीचे आहे. आरोप केलेले पूर्णपणे चुकीचे आहेत.
हं.
कारण राजेसाहेबांनी सपोर्ट दिला म्हणून तर आता व्यवस्थित सगळं अं, म्हणजे आम्हाला जे कागदोपत्री हे सगळं पूर्ण ह्याला आम्हाला सपोर्ट केला राजेसाहेबांनी.
हं.
ह्याच्या आधी पहिली युनियन होती, त्यावेळी मुस्लिम साहेब युनियन, पण त्यावेळी काही सपोर्ट मिळाला नाही, काही नाही. आम्ही गेलो त्यांच्याकडे, सगळं हे केलं, करतो देतो म्हणाले, पण काय सपोर्ट मिळाला नाही. मग शेवटी आम्ही राजेसाहेबांना गेलो, म्हणून जरा आम्हाला आता त्यांच्या सपोर्टमुळे एवढं हे झालं.
हं. ते आता आरोप झाली, काय करायचं?
आरोप ते चुकीचे केलेत.
हं.
आरोप
राजकीय देशातून केले, राजकीय देशातून केलेले आहेत असं वाटतं मला.
हा?
म्हणजे फक्त अं, निवडणुकीपुरता हे करायचा, काहीतरी आरोप करायचा म्हणून केलेला आहे.
हम्म. हम्म.
तो काय असा हे नाही, त्याला काही. आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडेही गेलो होतो त्यावेळी, इथे ज्यावेळी कंपनीची स्थिती अशी झाली होती त्यावेळी गेलो होतो, त्यांच्याकडून अं, ही सपोर्ट मिळाला आम्हाला अपेक्षा होती.
हम्म.
पण ते जुने युनियन त्यांचे असल्यामुळे, ते लीडर असल्यामुळे ते मला काही माहिती देत नाही, तुमच्या कंपनीत काय आम्हाला इंटरेस्ट नाही, आम्ही अं, अं, तुम्ही कोणाचाही सपोर्ट घ्या असं मुश्रीफ साहेबांनी उत्तर दिलं होतं.
हम्म.
त्यानंतर आम्ही राजेसाहेबांच्याकडे गेलो.
का कंपनीत बऱ्या परिस्थिती होत्या इथं इथं कारण हा प्रश्न काय विचारतोय, कारण इथले उमेदवार असलेले हसन मुश्रीफ हे इथं पालकमंत्री असण्यासोबत कामगार मंत्री होते.
बरोबर.
तर ते कामगार मंत्री असण्याच्या काळामध्ये कागलच्या इथल्या एम I D सीतला कामगार सुखी होता का? त्याला काय मिळाले?
त्यावेळी ब- म्हणजे थोड्याफार कंपनीतनी स्थिती चांगली होती, पण आमच्या कंपनीची स्थि- स्थिती म्हणजे जरा बऱ्यापैकी नाजूक होती. त्यात दिवाळखोरीत गेली होती आमची कंपनी. त्यानंतर आम्हाला जे दिवाळखोरीत गेल्यानंतर सपोर्ट मिळायला पाहिजे तो मिळाला नाही, त्यामुळे कायदेशीर बाबी आमच्या कमी पडत गेल्या. त्यानंतर जो विषय झाला पुढे आला की आम्हाला कोण सपोर्ट द्यायला तयार नव्हतं, त्यावेळी आम्ही राजेसाहेबांच्याकडे गेलो, त्यावेळी आम्हाला त्यांनी सपोर्ट केला.
ते राज- राजननी बंद पाडली म्हणते, काय करायचं?
नाही, राजेनी चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
आमच्या पाठीमागे फक्त आता राजे
राजेंद्र हात आहे.
बर. अच्छा, तुम्ही कर्मचारी आहे का?
नमस्कार, मी कामगार प्रतिनिधी आहे.
प्रतिनिधी आहे सा?
प्रतिनिधी.
कसं कसं काय तुमच्या लई ठिकाणा उठवलाय कंपनी तुमच्या इलेक्शन मध्ये?
अं, काय विषय आहे, जे काय परवा काय ते म्हणजे प्रकार घडला आहे ते काय सगळं बिन म्हणजे बुडाचं, त्याला काय अर्थ नाही. कारण राजेसाहेबांनी आम्हाला दोन वर्षे भरपूर सहकार्य केले आणि त्यांच्या सहकार्यामुळेच म्हणजे कामगार इथला अजून आजपर्यंत तरी टिकून आहे.
हम्म. हम्म.
याच्या अगोदर त्यांनी भरपूर म्हणजे बरंच काय अं, करार असेल किंवा काय असेल, कुठल्याच गोष्टी घडल्या नाहीत म्हणून आम्ही म्हणजे राजेसाहेबांना तिथे हे केले.
हम्म.
त्यानंतर म्हणजे कंपनीची परिस्थिती पण याच्या अगोदर नव्हती की ती दिवाळखोरीत गेली, जसं सांगितलं बाकीच्या आमच्या सहकार्याने की अं, परिस्थिती पण कंपनीची नव्हती.
हम्म.
ह्या परिस्थितीत हात घालायला पण कोण तयार नाही.
हम्म.
आम्ही बरेच वेळेला पालकमंत्र्यांना पण प- पत्रव्यवहार केला किंवा त्यांना जाऊन भेटला, पण कोण हस्तक्षेप करायला यात तयार नव्हतं.
हम्म.
अशा परिस्थितीत राजेसाहेबांनी आम्हाला मदत केली, आहे, त्यांची मदत राहील.
हम्म.
आणि आमचा म्हणजे आमच्या वतीनं, आमच्या प्रतिनिधींच्या वतीनं असेल किंवा कामगारांच्या वतीनं असेल, जे काय परवा वक्तव्य झाले त्या काम म्हणजे काय त्यांचा जाहीर निषेध आम्ही करतोय.
हम्म.
आणि आमचा म्हणजे काय असेल ते फुल अँड फायनल सपोर्ट राजेसाहेबांना राहील.
इथं जरा थोडंसं प्रकरण सुटं सुटं करतो, जरा प्रतिनिधी आहेत म्हणून तुम्हाला थोडं सुटसुटीत विचारतोय. ठीक आहे, राजनचं युनियन एक वर्षापूर्वी इथं आलं होतं, त्याच्या आधी मुश्रीफांचं युनियन इथं काम करत होतं. मुश्रीफांच्या युनियनच्या काळामध्येच कंपनी डबघायला आली का आणि त्याचे काय कारण होते?
म्हणजे या याच्या अगोदर काय विषय झाला की कंपनीचं म्हणजे कर्जबाजारी कंपनी झालेली, त्यामुळे कंपनी दिवाळखोरीत निघाली.
हम्म.
त्यानंतर दुसऱ्या म्हणजे आपलं दुसरं मालक चेंज झालं, ते दिवाळखोरीतनं टेक वर्क झाली दुसऱ्या मालकांना कंपनी. पण ते मालक काय या क्षेत्रातलं नसल्यामुळे ते त्यांना चालवता आलं नाही.
हम्म.
म्हणजे काय आर्थिक परिस्थितीमुळे कंपनी पूर्ण म्हणजे आज पण तीच परिस्थिती आहे की आर्थिक परिस्थितीमुळे फक्त कंपनी डबघायला आली. मग त्यांचा प्रयत्न आत्ताही चालू आहेत की बाबा कंपनी चालू करायचं. राजेसाहेबांचा पण प्रयत्न आहेत की बाबा रोजगार कामगारांचा टिकला पाहिजे आणि कंपनी पूर्ववत म्हणजे चालू झाली पाहिजे चांगल्या पद्धतीने.
हम्म. ठीक. नमस्ते.
नमस्कार.
कर्मचारीच आहे का?
हो, कर्मचारी.
कुठला भाग तुमचा?
कागल तालुका.
कागलच आहे, मतदारसंघामध्ये आहे.
Maharashtra Kagal.
तर काय आता कंपनीची पोझिशन आणि ते परवा आरोप झाले त्यांच्यावर, काय वस्तुस्थिती आहे?
जे आरोप केले ते पूर्ण चुकीचे आहेत.
हम्म.
राजेसाहेबांनी पूर्णपणे या कंपनीसाठी, कामगारासाठी मग पूर्णपणे मदत केलेली आहे.
हां.
जे काही व- कंपनीची अवस्था झालेली आहे ती पूर्णपणे पालकमंत्र्यांच्यामुळे झालेली आहे थोडी.
हम्म. हम्म.
कामगार मंत्री असताना सुद्धा आणि आता पालकमंत्री असताना सुद्धा लक्ष दिलेलं नाही.
हम्म.
आम्ही कामगार युनियन युनियन सकट हे कामगार पूर्णपणे जाऊन त्यांच्या भेट घेऊन त्यांना सांगितलं स्वतः, त्यांनी सरळ सांगितलं की आमच्याकडे येऊ नका, तुम्हाला जे कोणाही मदत करेल त्यांच्याकडे जावा, सरळ सांगितले स्वतः पालकमंत्री असताना सुद्धा.
हम्म. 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 बर. बर. अवघड आहे. हो नमस्ते.
नमस्ते.
काय आहे खरं तर मला प्रकरण थोडी इसकडून अजून सुद्धा सांगा की आमचे दर्शक आहेत इथं, मी म्हणालो तसं इथं पालकमंत्री आणि कामगार मंत्री मुश्रीफ साहेब राहिलेत या भागामध्ये, ही एम I D सीच्या पण भागामध्ये त्यांचा संपूर्ण हस्तक्षेप आहे. काय इथं एकतर राजनमुळं कंपनीचं खरंच कंपनी बंद पडली का, कारण ते अगोदरच बंद पडली होती, त्याला काय कारण आहे ती, हा पहिला प्रश्न आहे. आणि त्याला जोडूनचा दुसरा प्रश्न आहे दुसऱ्या भागामधला की पालकमंत्री आणि कामगार मंत्री म्हणून इथं मुश्रीफांचा काय योगदान आहे का आणि काय लक्ष आहे?
अं, तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर म्हणलं तर जे एका कामगाराने सांगितले की राजांच्या हस्तक्षेपामुळं एफ एम मेमरी टेक्स्टाईल ही कंपनी बंद पडलेली आहे, तर या गोष्टीचा पहिल्यांदा मी निषेध करतोय की ज्या व्यक्तीने आपणाला म्हणजे अं, बुडत्याला काठीचा आधार अशा पद्धतीची भूमिका ठेवून कोणताही राजकीय फायदा न बघता राजेंनी जो सपोर्ट आमच्या कामगारांना केलेला आहे याचा आम्ही मोल कधीच विसरू शकत नाही.
हा जाहीर निषेध आमचा.
आणि त्या पद्धतीचं राजेंच्या राजकारणापायी राजेंचं नाव खराब करणं हे एकदम चुकीचं आहे आणि त्याच्याबद्दल आमच्या सर्व कंपनीतील सर्व कामगारांच्या वतीनं त्याचा आम्ही त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतोय. राहिले दुसरी गोष्ट म्हणलं तर जी आमची कंपनी बंद पडलेली आहे त्या कंपनीचा जो विषय आहे तो पूर्णपणे मॅनेजमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे ह्या कंपनीची आजची परिस्थिती झालेली आहे.
हम्म.
काय असं बी म्हटलं ते कामगारांच्यामुळे कामगार बी बदनाम केला जातोय, कामगारांच्या मागे असणाऱ्या नेत्याचं बी नाव बदनाम केलं जातंय. तर हे चुकीचं आहे की कामगार देखील तिथं आज तागायत सुद्धा फक्त पंधरा हजार पगार असला तरी सुद्धा काम करण्यासाठी तयार आहे, परंतु तरी देखील मॅनेजमेंट चालवू शकत नाही, त्याला कामगार काय करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये कामगारांची वाईट अवस्था आहे. आणि आता ज्यावेळी हे कंपनीच्या आता गेली एक वर्ष झाली ही कंपनी बंद आहे, तर ही कंपनी बंद पडण्यामागचं कारण व्यवस्थापनाचं आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये राजेंनी आम्हाला जो सपोर्ट केलेला आहे त्यांच्याकडं कोणते संविधानिक पद नाही.
हम्म.
आज मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बी मोर्चा काढला, त्यावेळी आम्ही सांगितलं की मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकतो का, तर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यमान आमदार असू देत, मंत्री असू देत किंवा कोण नेते मंडळी असू देत, आमच्याकडे या बुडत्या नावाला बघण्यासाठी म्हणजे कंपनीकडे ढुकून बघण्यासुद्धा कोणी तयार नव्हतं. एक आज आमची ओसवाल अशीच कंपनी नाही, गोकुळ शिरगावमध्ये मार्वल्स मेटल्स आहे, इंडोकॉन स्पिनिंग आहे, ह्या कंपन्या जवळजवळ डब घालायला होत्या, परंतु ह्या कंपन्या डब घायला आल्यात म्हणून ही कोणते नेते मंडळी याच्याकडनं बघण्यासाठी तयार नव्हते. अशा परिस्थितीमध्ये राजे साहेबांनी एफ एम एमरले असू दे, इंडोकॉन स्पिनिंग असू दे किंवा मार्वल्स मेटल असू दे, अशा बंद पडणाऱ्या कंपनीमध्ये जाऊन कामगारांना एक आधार देण्याचं काम, हे सगळ्यात मोठं जे आधार देण्याचं काम केलेलं आहे ते राजे समरजित दादांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या नावाची बदनामी कोण करत असेल तर ते कामगार पूर्णपणे धुडकावून लावतील आणि आमचा पूर्णपणे सपोर्ट हा राजेसाहेबांना राहील. जे राजेसाहेब आमच्या बाबतीत निर्णय घेतील त्याला आम्ही ठामपणे आम्ही आमची अनुमती देत आहे.
दुसरा प्रश्न जो मी मगाशी जोडून त्याला विचारला होता की इथं हसन मुश्रीफ पालकमंत्री राहिलेत, हसन मुश्रीफ इथं कामगार मंत्री होते आणि मग कामगार मंत्री आणि पालकमंत्री अशी तुमच्या दोन्ही बाजूनी जबाबदारी त्यांच्यावर असताना इथल्या एम I D सीच्या कामगारांकडे त्यांचं लक्ष आहे का? काय चाललंय? कामगारांना पुरेसे वेतन मिळते का? इथं मगाशी मला मित्र काही खाजगीत सांगत होते की जेवढं शिक्षण आहे त्या मापाचं इथं वेतन नाही आहे, त्यामुळे मुलं इथली थोडंसं शिक्षण झालं की पुण्या मुंबईला जायला लागले, ती मी इथंच बाकीची मुलं इथं काम करतायत येऊन, किंवा मग बाकी डेव्हलपमेंट असेल, नव्या कंपन्या काय इथं येत आहेत का, त्याला काय अडचणी असल्याचं मगाशी सांगत होते, ठेकेदारीबद्दल लोक बोलली, काय काय वस्तुस्थिती आहे नेमकी?
काय आहे की एम I D C ह्या five star M I D सीचं नाव असे बदनाम केलेलं आहे. एवढा मोठा प्लॅन चांगला आणि इथं फाईव्ह स्टार हे नावाखातीर अशा कंपन्या मोठमोठ्या इथे येण्याचं म्हणजे बघत होत्या, परंतु ठेकेदारी पद्धत असू दे किंवा काही राजकीय नेत्यांच्या हस्तक्षेपामुळं काही भारत फोर्जसारखी कंपनी अशी मोठी कंपनी जर इथे येत होती ती काही कारणास्तव अशा बाहेर गेल्या, तर त्या भारत फोर्जसारख्या कंपन्या जर इथं आल्या असत्या तर हजारो लोकांना रोज रोजगार उपलब्ध झाला असता.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते काही कारण असेल, ठेकेदाराची पद्धत असेल किंवा मालकांशी काहीतरी देणे घेणे असं असू शकते, त्यामुळं पण हा प्रॉब्लेम झालेला आहे.
हं. मग मला हेच विचारायचं आहे की कामगार इथला समाधानी आहे का? कामगारांना व्यवस्थित वेतन, त्याला व्यवस्थित सुरक्षा, व्यवस्थित बाकी सगळ्या गोष्टी इथं मिळत आहेत का? कारण हा पालकमंत्र्याचा आणि कामगार मंत्र्याचा भाग आहे म्हणून.
काय आहे, एक मोठमोठ्या दोन तीन कंपन्या जर सोडलं तर बाकी कंपन्यांनी बघितलं तर कामगार हा पूर्णपणे म्हणजे नाराज आहे किंवा दुबळा बनलेला आहे, कारण कॉन्ट्रॅक्टर पद्धत ही जी चालू आहे यामुळं कामगारांना म्हणावं तितकं पेमेंट मिळत नाही आणि त्यांना सुविधा मिळत नाहीत.
सुविधा मिळत.
ई एस I असू दे किंवा हे त्यांना म्हणजे सुविधा मिळत नाहीत, यासाठी खूप त्रास घ्यावा लागतो.
हम्म.
त्यामुळे त्या इथं फाईव्ह स्टार एवढ्या मोठ्या एरियामध्ये सगळं होणं गरजेचं आहे, ते मिळत नाही आहे कामगारांना.
हम्म.
त्यामुळं कामगार काय करलाय की अं, पूर्ण म्हणजे दबावाखाली काम इथं करत आहे.
हम्म.
ज्याच्या शिक्षणाच्या मानानं सुद्धा त्याला काम दिलं जात नाही, ज्याचे शिक्षण आहे त्या पद्धतीनं काम इथं व्हायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
हम्म. नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणता इथं कसं एकदम शांत स्वभाव माणूस दिसतो.
नाही, बरोबर आहे. आम्ही आज आपल्या एफ एम हॅमरले कंपनी कर्मचारी आहोत.
हम्म.
अं, आता सध्या आता चार महिने झाले कंपनी पूर्ण बंद आहे.
हम्म.
त्यामध्ये कोणी कुठले आमदार खासदार कोणी लक्ष द्यायला तयार नाही. सध्याचे विद्यमान आमदार पण असतील कागलचे, तिन्ही लक्ष द्यायला तयार नाही. मग शेवटीला आम्ही नावेला असतो, आम्ही आम्ही राजेंच्याकडे गेलो. राजेंनी काय बोलवा नव्हता आम्हाला, मात्र आम्ही स्वतः राजेंच्याकडे गेलो. राजेंनी सपोर्ट केला आम्हाला चांगल्या प्रकारे.
हम्म.
आणि आज जे प्रकारे न्यायालयीन प्रक्रिया असून दे, प्रत्येक गोष्टीला राजेने आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे.
हम्म.
आणि राजे अजून बी आमच्यासोबत आहेत.
हम्म.
आणि राजेने आम्हाला प्रत्येक गोष्टीला मदत केली आहे. त्यामुळे आम्ही राजेंना पुन्हा आमचं हे ज्या परवाची काय तर स्टेटमेंट केलं ना कोणीतरी, त्या पहिला स्टेटमेंट आम्ही जाहीर निषेध करतो, कारण ते स्टेटमेंट पूर्णपणे चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण ती व्यक्ती कधी आम्हाला त्याच्याशी लेनदेन नाही, आम्ही सर्व कामगार एक आहोत.
हम्म.
आता ते ज्या पद्धतीने स्टेटमेंट केले ते स्टेटमेंट चुकीचं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हम्म. इथं काय कामगारांची परिस्थिती आहे? त्याच्या आधी युनियन मुश्रीफांचं होतं म्हणून सांगते ते, इथं मुश्रीफांचं लक्ष आहे का या एम I D C?
नाही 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 एम I D C म्हणण्यापेक्षा आता आम्ही पंधरा सतरा वर्ष झाली मी या कंपनी सर्व्हिस करतो. दोन हजार सातमध्ये लावली कंपनी, चालू बांधकाम चालू असताना मी लावली कंपनी, त्यापासून लावली कंपनी.
हं.
आम्हाला आज तागायत फक्त पंधरा हजार मला पगार आहे सध्या. आता सतरा वर्षाला मी काम करतोय.
हं. हं.
मात्र कंपनी अवस्था आम्हाला ॲग्रीमेंट आता दहा वर्षाला ॲग्रीमेंट मिळाला नाही, चौदा नंतर आमचा ॲग्रीमेंट व्हायला नाही.
हं. हं.
आता त्यावेळी युनियन यांचीच होती.
हं.
आता राजे आमचं गेल्या वर्षी आता राजे आम्ही सपोर्ट केला फक्त, म्हणजे आले त्याच्या आधी युनियन त्यांचीच होती हो.
हं.
मग त्यामुळे तिने काय केलंय ते त्यांना माहिती असेल.
हं.
आणि कितपत त्यांची बॉडी होती, तिने कितपत ते साहेबांच्या जाऊन तिने काय काय केले हे त्यांना माहिती आहे की आम्ही सांगायची गरज नाही कोणाला, कारण तिने कितपत कामगारांचे च- चांगले केले वाईट केले त्यांना माहिती आहे साहेब.
हं. हं. हं.
आम्ही वैयक्तिक आता आम्ही राजेंचा पुन्हा राजीनामा सपोर्ट केला म्हणून आम्ही आज इथं दुखत्यावर बसलोय की नाही, तरी राजीनामाने सपोर्ट चांगल्या प्रकारे केला आहे.
हं.
त्याचा आम्ही का चांगल्यापणे आभा- आभार मानतो राजे साहेबांचे की आम्हाला त्यांनी सपोर्ट केला, नाही तर आमच्याकडे कोणी बघायला देखील तयार नव्हतं या या घटनेला आता सध्याच्या, कारण तशी परिस्थिती होती हो.
हं.
कोण आम्ही परत्याकडे गेलो तरी मध्ये आता काय कंपनी म्हणजे बंद पडल्या, कोण आम्ही आम्ही कसं लक्ष घालणार.
हं.
त्यावेळी आम्हाला राजाने सपोर्ट केला, त्या माणसाला मी विसरू शकत नाही हो.
नव्हतं.
गेलतो की तिने तेच उत्तर दिलं आम्हाला, तर आम्ही काय आता हे करू शकत नाही, हस्तक्षेप करू शकत नाही या गोष्टीत.
हं. भीतीत काय जरा कामगार?
हो अहो काम अहो, भ्यायचं कारण काय, लोकशाही आहे इथं, हुकुमशाही नाही आहे साहेब. मी लोकशाही आहे, आपल्या देश लोकशाही चालतोय, हुकुमशाही नाही चालत.
हं.
मग त्यामुळे कुणाला भिण्याची गरज नाही आहे.
हं.
ज्यांनी मदत केली त्याचं नाव घ्यावं आणि ज्यांनी मदत करणार त्याचं स्पष्टपणे सांगावं मदत केली नाही.
हं. हं.
मदत केली नाही तर नाही हो साहेब, आम्ही काय खरं खोटं सांगू, आम्ही स्वतः गेलो साहेबांना दारात त्यावेळी, आम्हाला नाही मदत केली त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही आता कसं नाव घेणार सांगा बरं? आम्हाला राजेने मदत केली, आम्ही ठामपणे सांगू शकतो मदत केली आहे. मी काम काय कामगार आहे कर्मचारी तिथला ओसवालमधला, मग त्यामुळे मी ठामपणे सांगू शकतो आम्हाला राजेने मदत केली आणि अजूनही करतात राजे मदत.
हम्म. हम्म.
न्यायालयीन प्रक्रिया असून दे किंवा कोणत्याही गोष्टी असून दे, आम्हाला पूर्णपणे राजेसाहेब मदत करतात. आज तिने मदत केल्या म्हणून आम्ही आज स्टेपला आहे चांगल्या.
काय या कंपनीत पुढं फाईव्ह स्टार बद्दल लई चर्चा कोल्हापुरात कागलमध्ये की इथं कंपनीचं काय, कंपन्या फाईव्ह स्टार नाव आहे पण मोठ्या मोठ्या कंपन्या ये नाहीत म्हणते ती. इथं मुलं ज्या पद्धतीने शिक्षण घेते त्या पद्धतीने त्यांना इथं रोजगार नाही आहे काही परिस्थिती?
बरोबर आहे साहेब.
हम्म.
आता सांगा केमी केमिकल इंडस्ट्री किती आहे सांगा आपल्या इथं?
हम्म.
पोरं आता भरपूर आपले मेडिकलवाले आहेत, परत डी फार्मसीवाले असतील कोण, आणि ब- आता केमिकल कंपनी किती आहेत? आता युनि युनिकेम एकच कंपनी आपल्या इथं, तिथं किती कर्मचारी आपल्या इथे का- कामाला सांगा की बाहेरचे असतील जवळपास.
हम्म.
अशी कंपनी काय येणं झाल्यात, काहीतरी दबाव तर असले मग कंपनी येणार. आता भारत फोर्ज सारखी कंपनी इथं परत गेली, याचं कारण काय?
हम्म.
याचं कारण काय तर असणार ना पाठीमागं, ती कंपनी काय आली नाही इथं, येणार होती कंपनी आली नाही, याचं कारण काय तर असलंच की कंपनीचं.
हम्म.
त्यामुळं आता कंपनीचे येणं दबावशाही जास्त चालू आहे, ही दबावशाही कुठेतरी थांबायला पाहिजे.
हम्म.
अति करून कोणीच, कारण लोकशाही चालली म्हणजे लोकशाहीने चालायला पाहिजे सर्व सर्व गोष्टी, आणि कामगारांना सुविधा मिळणे महत्त्वाचे आहे.
हम्म. हम्म.
तुमचं राजकारण काय असेल ते साईडलाच आहे, कामगार जगला पाहिजे, कामगार घर जगलं पाहिजे.
बरोबर.
तुमचं प्रत्येकाचं आपल्या आम्हाला काय म्हणणार नाही कोणाबद्दल, मात्र पर कुटुंब चाललं पाहिजे प्रत्येकाचं.
हम्म.
आणि किमान आता दहा पंधरा हजारला साहेब काय ते तुम्ही सांगा आम्हाला.
हम्म.
मी आता दहा पंधरा हजार मला पगार आहे, काय येते पंधरा हजार सांगा तुम्ही.
हम्म.
पेट्रोल आता तुमचं एकशे दहा रुपये का पाच रुपये आता सध्याचं कंडिशन. कामगारांना इथे जर राधानगरी कामगार आमचे येतात, त्यांनी पेट्रोल महिन्याला खर्च किती करायचा आणि खायचं काय पोटाला आणि घालायचं काय घराला नाही, हा प्रश्न आता सगळ्यांना उद्भव. त्यात आता आमची कंपनी चार महिने झाले बंद आहे, कोणी आमच्या डुगून बघायला तयार नाही कंपनीत.
हम्म. हम्म.
त्या परिस्थितीमध्ये आम्हाला राजेसाहेबांनी सपोर्ट केला, त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो पहिला, कारण कोणी आम्हाला सपोर्ट करणार तर राजेसाहेबांनी केला, त्यांच्याबद्दल आम्ही आभार मानतो.
हम्म. इथे कंपन्या तिकडे त्या ह्याला गडी गडी हिला उतरला काय कंपन्या करतो मला काय झालं तिकडे?
त्याचं पण झालं नाही काय साहेब. तिकडला विषय तर आम्हाला माहितच नाही, मात्र करतो म्हणतात हो साहेब, आश्वासन त्यांनी चांगलं आहे की कंपनी नाही तर यायला तयार व्हायला नव्हतं काय. कारण
नमस्ते. काय म्हणते वातावरण?
तर कामगारांचं प्रचंड प्रमाणात म्हणजे शोषण करून हाल केले जात आहे.
हम्म.
आणि five star M I D सीत जे परवा आपलं वक्तव्य केलं ते पूर्णपणे चुकीचं केलं, राजे साहेबांच्याबद्दल जे वक्तव्य केले.
हम्म. हम्म.
आणि खरं परिस्थिती ही तशी नाही आहे, पण उलट कोल्हापूर जिल्ह्यातले स्थानिक नेते, आमदार, खासदार कोणीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. उलट त्या उलट आपल्याला म्हणजे कुठलंही संविधानिक पद नसताना राजे साहेबांनी आम्हाला जी मदत केली आहे ती कोणीही करू शकणार नाही. अशा प्रकारे म्हणजे न्यायालयीन असू दे किंवा औद्योगिक न्यायालयीन प्रक्रिया म्हणजे जे असू दे, ते लढा फक्त राजे साहेबांनी आम्हाला ह्यात सहकार्य केले, बाकीचं कुठली गोष्ट नाही.
हम्म. हम्म. कंपन्याचं काय बरं चाललंय का इकडे?
कंपन्यांचं म्हणजे प्रत्येक कंपनीत कॉन्ट्रॅक्टदार, ठेकेदार पद्धती ही सगळीकडे चालू आहे आणि अन्याय म्हणजे कामगाराला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने राबवून घेतलं हे प्रकार चालू आहे सगळे.
हं. हं.
मुंबईला माझ्या आता एकशे म्हणजे एफ एम एम एकशे सोळा कामगार डायरेक्ट कपात केलं तर मंत्रालयानं जे भोगळ कारभार केला आहे त्यामुळे डायरेक्ट परमनंट कामगारांनी एकशे सोळा कामगारांनी डायरेक्ट कपात केलेलं आहे. त्याला फक्त की नाही इथल्या स्थानिक नेत्यांनी कुणीही आपल्याला सपोर्ट केला नाही. फक्त राजे साहेबांनी संविधानिक पद नसताना मंत्रालयाला मंत्रालयात माझ्याबरोबर स्वतः येऊन फक्त त्यांनीच फक्त मला मदत केली आपण, आणि ज्या इथून पुढे पण मदत करायल्यात न्यायालयाने लढ लढण्यासाठी.
हम्म. ही एवढी मोठी एम I D C आहे, फाईव्ह स्टार इथे M I D C. M I D C कडे पालकमंत्री आणि कामगार मंत्री म्हणून मुश्रीफांचं लक्ष आहे का काय? आणि तिकडं
नाही नाही, मी स्वतः गेलेलो, त्यांचं इथं लक्ष नाही. तिने इथं आमच्याकडे येऊ नको असं स्पष्ट सांगितलेलं.
तिकडे गड इंग्लज उत्तरला बी कंपन्या करतो म्हणल्यावर
तिकडे पण तीच कंडिशन आहे, इथं जशी कंडिशन आहे तीच तिकडे कंडिशन आहे.
काय करायचं साहेब, तिकडे कंपन्या नाहीत वाटतं.
नाही, आता सध्या तरी बघितलं तर जेवढे बेरोजगार लोक आहेत त्यांना बघितलं तर इथं अजून देखील जागा शिल्लक आहे. फाईव्ह स्टारमध्ये असू दे किंवा गडहिंग्लज भागामध्ये असू दे, तर कंपन्या आणतो म्हणून सांगणं आणि येणं ह्यामध्ये फरक आहे. तर गेली पाच वर्ष वारंवार बोललं जाते की गडहिंग्लज साईजचा विकास करतो, इकडला विकास करतो, तर ते बघितलं तर तिथं गडहिंग्लजमध्ये देखील रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे.
हम्म.
त्यामुळं रोजगार तिथं उपलब्ध होणं गरजेचं आहे.
तर साधारण अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या एफ एम हॅमरेले नावाच्या ह्या कंपनीमधल्या ओसवाल नावाने ती ओळखली जाते त्याच्या आहे. त्या खरं तर फार वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. परवा दिवशी ही कंपनी राजेंच्या हस्तक्षेपामुळे बंद पडली असं काही सांगण्यात आलं. या सगळ्या मंडळींचं म्हणणं आहे की राजेंनी हस्तक्षेप केला नाही, कंपनी अगोदरच डब घ्यायला आली होती. राजेंचं युनियन फक्त एक वर्षाचं आहे, त्याच्या अगोदर इथं मुश्रीफांचं युनियन होतं. ते युनियन आणि मॅनेजमेंट या सगळ्यामुळे ही कंपनी खरं तर बंद पडली आणि राजेंनी बंद पडलेल्या कर्मचाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा हाल होऊ नये म्हणून ज्यावेळेला हे कर्मचारी राजांकडे गेले त्यावेळेला फक्त राजांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांची न्यायालयीन लढाई काय ज्या पद्धतीची होती तिथं मदत केली, मंत्रालयामध्ये मदत केली आणि मग त्याच्यामुळं तो कुठेतरी एक राग मनामध्ये ठेवून राजांवर आरोप केला जातो असं एक त्या लोकांचं म्हणणं आहे. खरं तर M I D C five star M I D C हे कोल्हापूरचं वैभव समजलं जातं. इथं मोठा कामगार वर्ग इथे येऊन काम करतो, आजूबाजूच्या मतदारसंघातली सगळी मंडळी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये इथं एम I D सीमध्ये जर नव्या कंपन्या येत नसतील तर तो एक चिंतेचा विषय. थोडंसं वातावरण आहे त्यामुळे थोडंसं लोक तेवढे स्पष्ट बोलत नाहीत, परंतु त्या ठिकाणी ही एम I D C कोल्हापूरकरांसाठीचं वैभव असलेली एम I D C आहे. या एम I D सीमध्ये चांगले उद्योग येणं ही काळाची गरज आहे. या लोकांच्या सुदैवानं किंवा मग दुर्दैवानं इथंच या एम I D C या शेजारी असलेल्या कागल भागामध्ये या संपूर्ण भरी भागाचे पालकमंत्री आणि त्या ठिकाणी कामगार मंत्री असलेले हसन मुश्रीफ साहेब त्या ठिकाणी राहिलेत. त्यांनी कामगार मंत्री असताना इथं काय डेव्हलपमेंट केली का, कर्मचाऱ्यांचा काय विकास झाला का, ह्या गोष्टी विचारल्या. पंधरा पंधरा वर्ष कामाला इथं लागलेले परमनंट कर्मचाऱ्यांना पंधरा पंधरा हजार रुपयांची पगार आहे. अगोदर या रिपोर्ट कागलमध्ये ज्यावेळेला आपण रिपोर्ट घेतला यापूर्वी त्यावेळी लोकांनी सांगितलं होतं की बाबा कागल मतदारसंघामध्ये ज्या एम I D C इथं आहेत तिथं सुशिक्षित पोरं जात नाहीत कामाला. ह्याचं कारण म्हणजे त्यांना तेवढे पगार परवडत नाही आणि तिथं डेव्हलपमेंट झालं नाही. या भागातून कंपन्या बाहेरच्या भागामध्ये जाण्याची फार मोठी चर्चा इथं लोकांमध्ये केली जाते. त्यामुळे कुठंतरी ह्या राजकारणाच्या मध्ये किंवा ह्या बाकीच्या गोष्टींमुळे ठेकेदारीचा आरोप आहे त्या सगळ्याच्यामध्ये कंपन्या आणि कंपन्यांना पर्यायी त्या ठिकाणी कर्मचाऱ्याचं नुकसान होत असेल तर ते थांबलं पाहिजे. कर्मचारी हा बिचारा कष्ट करून हे सगळं प्रपंच त्याचा उभा करत असतो, तिथं त्याला हातभार लागला पाहिजे, त्याला मदत झाली पाहिजे. हीच भूमिका राज्यकर्ता कुणीही असला तरी असलं पाहिजे. मुश्रीफ असतील किंवा राजे असतील, कुणी का असेना, कंपन्या चालल्या पाहिजेत, काम मिळालं पाहिजे, नव्या कंपन्या इथं आल्या पाहिजेत, नवा रोजगार निर्माण झाला पाहिजे, ज्या टाईपचं शिक्षण मुलांनी इथं घेतले त्या टाईपचे जॉब उपलब्ध झाले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी ज्या कंपन्या त्या जर सुरांना चालल्या तर निश्चितपणानं या मतदारसंघातल्या सर्वसामान्य कर्मचाऱ्याचा प्रपंच त्या ठिकाणी उभा राहू शकतो. तूर्तास तरी दोन दिवसापूर्वी जे आरोप झाले की त्या ओसवाल कंपनीमधून की राजेंनी ही कंपनी बंद पाडली, तर या इथं त्या कंपनीमधल्या असलेल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यामध्ये राजेंचा हस्तक्षेप नाही. राजेंचं युनियन एका वर्षापूर्वी आले, त्यापूर्वी मुश्रीफांचं युनियन होतं आणि एका वर्षामध्ये राजेंनी ही कंपनी बंद पाडण्याऐवजी देशोधडीला लागणाऱ्या कर्मचाऱ्याला मदत केली, ही भावना त्या निमित्तानं व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, फाईव्ह स्टार.